नऊ संतोष भाऊ चौधरी माझे वडील जेव्हा आमदारकीपासून दुरावले त्या टायमाला त्यांनी आपल्या पीएला आमदार केलं. तो मला रोज शाळेत सोडायला यायचा. जो पीए होता तो रोज मला शाळेत सोडायला यायचा, शाळेतून घ्यायला यायचा. माझ्या आईला आई म्हणायचा, वडिलांना संतोष भाऊंना बाबा म्हणायचा, काका म्हणायचा, माझ्या मोठ्या भावाला सचिन भाऊंना अरे सचिन भाई सचिन भाई करायचा. आज पण तो पीए जेव्हा मला रस्त्यावर दिसतो, मी त्याच्याशी बोलतो. तुम्ही मला माझे फोटो बघितले असतील, मी त्याच्यासोबत उभा राहतो, बोलतो, पण मी त्याच्या तोंडावर प्रत्येक वेळेस एकच गोष्ट बोलतो की तू कितीही आमदार बन, तू काहीही बन, माझ्या समोर तू मला शाळेत सोडणारा तो पीएच राहणार ज्याला माझ्या वडिलांनी आमदार केलं होतं. नऊपासून नाव खराब करण्याचं प्लॅनिंग चालू झाली. शहरात इतकं नाव खराब केलं गेलं. आज मी बिझनेस बिझनेसमध्ये आहे, भुसावळमध्ये. मी आता खूप लोकांशी भेटतो. लोक म्हणतात की भाऊ आम्ही संतोष भाऊंचेच. काय म्हणे, शहरामध्ये काम करायचंय, टिकून राहायचंय, परिवाराला पुढे घेऊन जायचंय, आमचे लहान मोठे मुलं आहे त्यांना पालायचंय, तर आम्हाला यांच्यासोबत काम करावं लागेल. नाहीतर हे आम्हाला म्हणतात की आम्ही तुम्हाला तुरुंगात टाकून देऊ, याच्यात टाकून देऊ, त्याच्यात टाकून देऊ, तुम्हाला असं करावं लागेल, तसं करावं लागेल. खूप नगरसेवक जे तुम्ही बघता आमच्याकडनं इकडे जाताना तिकडे जाताना ते आम्हीच पाठवतो की जा हो काम करा, नाही तर ते आमच्यासोबत असल्यावर काम पण करू देणार नाही. माझ्या वडिलांना जेल झाली, दोन वर्ष माझे वडील जेलमध्ये होते. मी त्या टायमाला एका बोर्डिंग स्कूलमध्ये मला टाकलं गेलेलं होतं की माझ्या वडिलांना आधीच समजलं होतं की आपल्यावरती डाव रचला जातोय, आपल्या लहान मुलांकडे, आपल्या लहान मुलांना हे दप्तर भरलं जाणार नाही. मला बोर्डिंग मध्ये टाकून दिलं. मी तिथनं पळून आलो. भुसावळ शहरात आलो तेव्हा माहिती पडलं माझे वडील जेलमध्ये. मी तेव्हा होता सहावी. सहावीत असताना मी जेलच्या बाहेर दोन वर्ष बसलो. जेलच्या बाहेर दोन वर्ष बसलो आणि आता माझं वय सव्वीस झालंय. सव्वीस वर्षाच्या वयामध्ये, सहा वर्षाच्या वयापासून मी इतकं घाणेरडं राजकारण बघत आलेलो आहे. माझ्या वडिलांना किती त्रास झालेला आहे, माझ्या परिवाराला किती त्रास झालेला आहे, हा मी बघितलाय. दोन वर्ष जेलमध्ये राहिले. अकरा वर्षानंतर त्या केसमधून ते निर्दोष साबित झाले. संतोष भाऊंनी म्हटलं होतं, जिथपर्यंत या केसमधनं माझी निर्दोष मुक्तता होत नाही तिथपर्यंत मी कोणतीच निवडणूक लढणार नाही. चौधरी परिवाराचं अस्तित्व संपवणार एवढा कोणी पैदा झालेला नाहीये. आणि माझ्या वडिलांच्या नावावर जो येणार त्याला मी अशा शिंगावर घेणार की काय सांगू. हे म्हणून माझे दोन शब्द संपन्न करतो. जय हिंद, जय भारत.